आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महापालिकेची जागा नसतानाही महापालिकेने का दिली नोटीस? ईश्वर पाटील. शिंदखेडा तालुक्यातील मुंबई आग्रा हायवेवरील बाभळे गावाजवळ धुळे महापालिकेचे जलशुद्धीकरण केंद्र आहे. जलशुद्धीकरण केंद्र हे नॅशनल हायवेला लागून असल्याने बाभळे गावातील ईश्वर उखा पाटील यांनी जलशुद्धीकरण केंद्र समोर असलेल्या एका खड्ड्यामध्ये काही दिवसांपूर्वी भर करून जागेची लेवल केली होती. ईश्वर उखा पाटील हे या ठिकाणी छोटासा व्यवसाय सुरू करणार होते, परंतु महापालिकेने ईश्वर पाटील यांना जागेवर अतिक्रमण केले म्हणून नोटीस बजावली आहे. परंतु ईश्वर पाटील यांचं म्हणणं आहे की महापालिकेच्या जागेवर आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, तरी आम्हाला नोटीस देण्यात आली आहे. सदर जागा ही नॅशनल हायवेची असल्याने या जागेवर महापालिका कुठलाही संबंध नसताना महापालिकाने आम्हाला नोटीस दिली आहे. खरंच महापालिकेची जागा असेल तर महापालिकेने आम्हाला कागदपत्र दाखवावे. तसेच ते म्हणाले की काही दिवसांपूर्वी नॅशनल हायवेने महापालिकेला या जागेचा मोबदला दिला आहे. तसेच खरे महापालिकेची जागा आहे तर या जागेवर महापालिका वॉल कंपाऊंड का बांधत नाही, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी ईश्वर पाटील सोबत बाभळे गावातील अनिल पवार व ग्रामस्थ उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एक मोठा खड्डा होता, तो खड्डा बुजवण्यासाठी हो आता कोरोना काळात जी बेरोजगारी झालेली त्यासाठी काहीतरी काय करायचं बुवा या निमित्ताने इथं ही भर केलेली होती. या खड्डा बुजवण्याचा पण प्रयत्न होता, पण नगरपालिकेने आम्हाला नोटीस दिलेली आहे. या नोटीसीला उत्तर द्या म्हणे की तुम्ही आम्ही आमच्या जागेवर अतिक्रमण करतायत. मी आपल्याला सांगू इच्छितो की एन एच थ्री अंतर्गत या नगरपालिकेची भिंत होती, ती भिंत पाडली, ती जमीन अधिग्रहित केली. नगरपालिकेला या मोबदल्यात खूप काही मोठा पैसा मिळाला आहे, खूप काही मोठा पैसा मिळाला आहे, तरी नगरपालिकाची नैतिकता नाही की इथं भिंत बांधायची. जे धुळे शहरात सत्तर टक्के पाणी पुरवठा जर इथून होत असेल, रात्री बेरात्री जनावरे मनुष्यबळ काही वाईट हेतू नये काही टाकलं त्याला जबाबदार कोण आहे? नगरपालिका आहे. तरी यांना एवढा पैसा अपदेव करून ही साधारण खड्डा बुजवण्यासाठी आम्हाला नोटीस पाठवते. जे काही अतिक्रम आहे इथून तर धुळ्यापर्यंत प्रत्येक नगरपालिकेची जी पाईपलाईन आहे तिथं लोकांनी घरं बांधले, काही उद्योग सुरू केलेले आहेत, त्यांना काही नाही का की त्यांच्याकडून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पैसा मिळतो म्हणून त्यांच्यावर कारवाई नाही. आणि अधिकारी आणि कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी धुळे जिल्ह्यातील एक राजकीय हेतूने आम्हाला एक नोटीस पाठवली आहे. या नोटीसीला आम्ही उत्तरही दिलेलं आहे. जर या नोटीसीला आम्ही उत्तर दिलं आहे की आपण खरोखर जर नैतिकता दाखवत असतील तिथं भिंत बांधा, तुमची हद्द कायम करा. आमच्या बाभळे ग्रामपंचायतींची तुम्हाला जमीन दिली आहे, या जमिनीवर तुमचा हक्क किती आहे हे आम्हाला पण गावकऱ्यांना समजू द्या, एवढी विनंती करतो.
दुसरी गोष्ट, रमण पवार, वाघाडी बाबळे गावातच राहतो. या जल महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या अधिकाऱ्यांनी ही जी नोटीस बजावलेली आहे, या नोटिशीचं आम्ही स्वागतच करतो, परंतु त्यांच्यात नैतिकता आणि कर्तव्यनिष्ठा जर असेल तर त्यांनी आजूबाजूला जे अतिक्रमण झालेलं आहे ते पण काढावं आणि त्यांची किती जागा आहे त्यांच्या जागेवर त्यांनी एक बोर्ड लावावा आणि या फिल्टर प्लॅन प्लॅन्टवरनं बाबळे गावात काही गडगंज लोकपती लोकांना पाणी पुरवठा केलेला आहे, तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे याची चौकशी होऊन ज्यांनी दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी, अशी नम्र विनंती आपल्या माध्यमातून.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.